जगात गाजे कीर्ती या थोर नेत्यांची, गरिबी हटो मोदीजी या साऱ्या जनतेची, या साऱ्या जनतेची, मोदीजी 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 मोदी.
हा. एक नंबर. हा. भेटले इकडे आपल्याला थोडेफार ह्याच्यामध्ये पण मासे. चला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण झोपडी बांधायला, म्हणजे शेतावरती. आणि शेतावरती म्हणजे काय माहिती आहे, राखण्याची गरज आहे आता, कारण आता भात आहे ना पूर्ण तयार झालाय. आणि आता डुक्कर एवढी लागतात ना भरपूर की मोर, डुक्कर, माकडं वगैरे भरपूर शेती खायला येतात. तर आपला शेत आहे इकडं, अण्णा गेले पुढं झोपडीची तयारी करायला. आलो आलो, इकडं अण्णा आहेत, झोपडीची तयारी करतायत. इकडून असं एक गेट ठेवलेलं आहे त्याने, दरवर्षी ठेवतात. असं आहे ना, साड्या लावल्यात त्याने, कारण डुक्कर आहेत ना ह्या वरच्या साईडून भरपूर येतात. आणि इकडे शेती आहे आपली, तिकडे आमचा शेत आहे पलीकडं, आणि इकडे अण्णांचा शेत आहे. तर झोपडी बांधायची आहे आपल्याला आज, कारण राखण्यासाठी अजून आहे ना कमीत कमी 2 महिने जातील आपल्याला शेती कापायला. त्याच्या अगोदर पूर्ण आहे ना शेतीची राखण करायची आपल्याला. तर राखण्यासाठी आपल्याला झोपडी बनवायची आहे. अण्णाने तिकडे तयारी पण केलेली आहे, म्हणजे गेल्या वर्षी पूर्ण तयार पण झाली बहुतेक झोपडी ही बघा.
बाहेर आली.
आणि इकडे अण्णाने झोपडी तयार पण केला नाही भरपूर, बघा मस्त आहे.
त्यांची छोटी छोटी शेती पण कशी साप आपल्यासारखे रान बिन सारखं.
हम्म.
सकाळची इथं येतात हे बघ, हे बसून भाता खाल्ले तो
हम्म.
तीन टाइम राहत
भाता खाल्ले
बापरे.
दिवसभर.
तुला साड्या फाडून आले, साड्या लावले
दिवस साडी फाडले.
हो, साड्या फाडून.
तुला मी साड्या त्या तिथं तो तिथं आहे ना तो वरती
ऐकतच नाही आता.
हो, हो, हो.
त्या डांबावरून त्या डांबावरती धरतो, तुला साडी फाडून त्या आतमध्ये आला आणि तिथं मध्ये पण भोवटा पडला तो
बाबा हा चोंडा पुरा खाल्लाय राख्या.
हो.
हा.
त्या तिथनं आला तिथं,
आता येतील.
हा.
तिथून तसा डुकर तिथनं आला ना त्या जवळजवळ शिरत होता.
हा.
तेवढ्यात मी तिकडनं कसा काय आलो होतो तिथं, मला तिथं बघितला डुकर, तिथं ओरडला आणि तिथं पडला तो. तिथून डुकर खाली गेला त्या कातलावरून, तिथून तिकडे खाली पळाला. तिकडे बघत आलो
हो.
वाटण एकच होता.
वर्षभर जातो
अरे तिथं त्या इथं दिला, ह्या इथं वरणा आला, वरणा आला ना असा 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 फिरत इथं येत होता तो. काय नशीब तुम्ही तिकडे येतो, त्याला कडका आला की काय माहिती ना. तो आला त्या ती चवय ना केल, त्या केलीजवळ आला आणि मी तिथं तिथून तिथं बघितलं त्याला.
हा. हा हा, केल केल. हा. हा.
तिथे बघितलं तिथं एकदम ओरडला तो तिथून असा पळत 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 त्या
तिकडून निघाला वरतून,
त्या तिकडे निघाला, त्या तिकडे खाली गेला आणि तो त्या खलाटीत शिरला.
खाली गेला.
वर्षभर काम कर तवा सोड भात तवर काम हे कर, ते कर.
हा.
आणि इकडे झाला.
भात बसताय 50 तरी पण 50 वर्ष झाली असतील.
50 वर्ष झाली ना. आणि ही जी बांधलेली आहे ना खोप, हिला 50 वर्ष झाली. म्हणजे जेवायला वगैरे आम्ही इथं बसायचो. आणि थोडीफार रिपेअरिंग करतो.
50 वर्षापासून हा तिला रिपेअर करतो,
हा फक्त फक्त हे खांब वगैरे आहेत ना मधले, ते जुनेच आहेत एकदम. आणि बाकी हा पेंडे वगैरे आहेत ना, ते वरचा वरना काहीतरी रिपेअरिंग करायला लागते ह्याला.
दरवर्षी लावतो.
आणि ही लाकडं पूर्ण जुनी आहेत.
हा इथून पुराणी हा सगळा संपूर्ण कुजून गेला होता, म्हणजे वाहून गेला होता संपूर्ण. तो मी तिकडे त्या टोकाला लावला होता ना, ते लावला होता, त्यातून दोन दोन काड्या उपटून उपटून इकडे लावला तर तो भात एवढा
हा.
ये बाबू इकडे आवाज दे.
व्यवस्थित चांगला आला मस्तपैकी, लय भारी.
मग तरी कसला भारी भात आलाय बघा, एक नंबर
हा आता बघा भारी आला भात, एक नंबर भात आला.
जबरदस्त. पण राखण्याची गरज आहे.
राखणची गरज नाही, राखण करतो. आता पाऊस एवढा गेला ना, छत्री करून तर रात्री 10 वाजेपर्यंत बसायचो मी डुकरांच्या पाय.
हो.
मग रात्रीचं पण येतो रात्री 10 वाजता आणि 10:30ला मी जातो. मग काय करणार, इथं डुकरांचा त्रास न, एकतर पाऊस जास्त, एवढा पावसाने हैराण केलं, एवढ्या अंदाजा कधीच हैराण नाही केलंय.
सकाळ आपण 6 वाजता 6
नाही पाऊस जाम आहे.
पाऊस भरपूर.
वाजता जातात तेव्हा घरी जातात.
हा आज पण आज नशीब देवाच्या कृपेने चांगला आहे म्हणून.
हो.
माकडं तारा देतात, काय करणार.
आणि इकडे साहिल आलाय बघा, गाडी बघून तिकडून.
काकडा दिसते तिथून घे, काकडा दिसते तिथून घे. काकडी आता बांधवते लावलेले आहेत आम्ही.
हा लावलेले ना.
हा लावले ते आहेत तिकडे, आता तुम्हाला दाखवतो मी पाहिजे तर.
अजून नाही काय शेतावर हे यावर्षी कुठं पाऊस जास्त लागते ना,
बापरे, मस्तच एकदम.
ठीक आहे साहेब.
ती फुला जातात पहिले होऊन, गलतात फुला. ही बघ, हे मावटीवर नाही येतात.
ह्या मोठा झाड आहे ना समोरून, तिथून येतात ते. शिमटीचा झाड मोठा.
पहिला खाल्लंय ना, आता कोणता जायला गेला ना, काय नाही. माकडांना
कसं आहे ना, सापाने बेडूक धरलाय. या मस्त की गुंजाला खाऊ पहिला, कारण दुपारचा टाइम झाला, कमीत कमी 1 वाजला. ह्याच्यानंतर परत आपण कापड वगैरे टाकून घेऊ पटापट.
आल्या आल्या एक हे चावले.
मस्त एकदम वाटतं बोर्ड एकदम.
हो गेल्या वर्षीच आहे.
इथं झोपडीत ठेवलेलं का घरी नेलेलं?
कोण हे घरी नाही
घरी नेलेलं. दर टायमाला घेऊन यायचा इकडे.
जाते.
तर पहिला आहे ना इकडे आपण कापड वगैरे वरती टाकून घेऊ, म्हणजे पावसाची गॅरंटी नाही, असं वाटतंय पाऊस येईल म्हणून. नाही थोडा आला तरी थोडा येईल, पण कसं त्याच्या अगोदर टाकून ठेवला तर आणखीन भारी होईल. हे बघा सगळे ताटपत्रे आहेत. नेमका दुपारच्या टायमात बघा पावसाला सुरुवात झाली.
बरा बांधून झालं कापड बांधून.
बांधून झाली ती बारा झाला.
आणि हा पाऊस जास्त उशीर टिकणार नाही, कमीत कमी अर्धा तास जमतेम लागेल, त्याच्यानंतर परत कमी होईल, कारण पावसाला जास्त जोर नाही आता. आणि मला वाटतं उद्यापासून आणखीन कमी होईल. काल आहे ना ह्या टाइम म्हणजे ह्याच्या अगोदर आहे ना भरपूर पाऊस चालू होता आणि आज थोडाफार दुपारच्या नंतर चालू झालाय.
टोपलं तो पण आली. वारा उडवतोय. माकड्यात ना. आवाज वारी वारी.
चटई पण एकदम परफेक्ट आहे मापाची.
अरे तुझ्या येलो बोलो त्यांच्या.
मस्त आहे ना. दुपारचा टाइम झालाय तर आपण इकडे उपवास आहे अण्णांचा वगैरे, तर आपण वेपर्स वगैरे खाऊ मस्त. नाही मला नको जास्त, थांब थांब
आता नाही येते परत काय हरीश?
बस मला बस.
थोडं थोडं
मला नको, मला नको, जास्त नको.
अरे जास्त आहे नाही, थोडं तरी घेऊन टाक. अरे घे, सांडू नको.
नाही, नको नको नको. पहिला दिसा.
नाही नाही आपल्याला
रात्रीला होईल काय.
रात्रीला काय पण आणलं.
शेताचा बांध कुठं काय फुटला तो बघूया तिकडे जाऊन.
हो, पाणी जातो बांधावर ना.
सर्व गेले वरनं पण
हा
हे इकडनं बाजूने इथं पाणी पडू आत नाही बघ
हा बघा सगळे बांध गेलेत. कसला खड्डा पडला.
इथे बघ,
हो हा बघा किती बांध गेलाय आतमध्ये.
हे बघ, पाणी घेऊन बांध असे गेलेले आहेत.
हे पाण्याने हे गेले असतील ना पूर्ण,
तर आम्हाला अशी मेहनत करायला लागत,
पाऊस पुरामुळे
पुरामुळे गेले.
बांध घालायला लागतात सर्व.
फळं
आणि अण्णाने इकडे लावलाय बघा, गुंजावल्याचा ताना आहे इकडे
फळं आहेत अजून हा बघा इथे आहे.
हे भेंडी आहेत.
बघा. हे बघा इकडे गुंजावल्याचा ताना आहेत, झालेत बारी बारीक. भेंडी पण मस्त झालेत. हे बघा इकडे
याला मागवर
बांध कसा.
चिबूड बघा
ही फळं अशी बांधलेली आहेत.
मस्त वाजलेत बघा. हे बघा इकडे शेतावरती काकडी किंवा चिबूड लावायची खरी मजा असते.
फळं बांधलेली आहेत.
आणि शेतावरती येऊन जी खाण्याची एक वेगळी मजा असते. म्हणजे इकडेच शेती वगैरे कापायला आले किंवा शेतावर राखण करायला आले तर असे हे बघा सगळी कसली साईज आहे मोठी, जबरदस्त. भरपूर चिबूड झालेत. आणि चिचण्यांची झाडं बघा. हा बघा इकडं, हा बघा इकडे काय बारीक, इकडे काय. तर असा पान वगैरे ठेवायचा, नाहीतर कसं माहितीये माकडानं वगैरे दिसला ना, माकडं नाही वगैरे बघितला नाही ना तर माकडं उचलून नेतात डायरेक्ट.
हे बघ माकडे येऊन खातात असे, इकडे माकडे येऊन खातात जास्त.
हे बघा माकडाने खाल्लेला इकडं. आता आहे ना आपली पूर्ण झोपडी एकदम तयार झाली, म्हणजे राखण्यासाठी आहे ना एकदम एकदम सेफ जागा आपल्याला एकदम तयार झाली इकडं वरच्या वर. म्हणजे कसली धास्ती नाही. म्हणजे कसं माहिती आहे, जर जमिनीवरती झोपडी जर बनवली तर सापाची वगैरे भीती असते, विंचूची भीती असते, अनेक म्हणजे कीटकची भीती असते.
सध्या तरी पण 2 महिने लागतील मला शेती कापून घेईपर्यंत आणि भात झोडेपर्यंत मला 2 महिने तर राहावं लागेल.
2 महिने तरी राहावं लागतात ना.
हां, काल पण हो, काल काल रात काल आली होती.
काल पण अण्णा बोलले काय भाटे आलेले ना, भाटे.
काल तिथून वरून आला ना त्या केली जवळ तिथं उतरला खाली आणि मी तिथे उभं होतो, तिथून मला तिथं बघायला भेटला तिथे खाली.
हा
असं येत असतात डुकरा, वरून पण येतात कधी कधी.
डुकरा.
आले तरी ते टाळ पावसाळी ते टाळं आहेत ना गवता, हे टाळे ते खडखड खडखड वाजला समजा ते डुकर आला इकडे.
हो बरोबर. आलाय डुकर म्हणजे रात्री लगेच समजतो.
हे असं आहे. हां
गेल्या वर्षी मी पण होतो तेव्हा पण तिथं आवाज येत होता, राखण्याला होता त्या.
हां हो. हे आता आम्ही एवढी शेती करतो, आता बघ ही तयार झाली शेती लवकर हे होईल. ह्या पावसामुळे रखडपट्टी झाली, हे पाणी कसं काढायचं ते विचार पडलेले आहेत.
हो
तर आम्ही आता काय विचार मी ठरवला, आता तो तो हा झाला की तो भात ना, तो आता हिरवाच आहे संपूर्ण भात हिरवा.
हो हो, तो भरपूर हिरवा आहे अजून.
तो हिरवा आहे तर मला बरं 2 महिने लागतीलच त्याला सगळं करायसाठी.
हम्म
तर मी विचार केलेला आहे, हा पाणी कधी बंद होईल पाऊस, तो आता पाऊस आज जरा कमती आहे. हां, आणि मला शेतीची खूप आवड आहे, मी शेती करतो.
आज कमी आहे. हम्म.
बघा ही केलेली आहे सर्वांना.
आणि ह्याच्यावर ते 10-15 वर्षानंतर असेल की नसेल म्हणजे कोण का.
हां, ते मी आहे तोपर्यंत मला करतो तोपर्यंत मी करू शकतो शेती. आम्ही माझ्या बायकोचा पण पूर्ण सपोर्ट आहे.
हम्म.
हे बसलेली आहे बाईसमोर, तिने हां सपोर्ट मेहनत मला आम्ही दोघं आहोत म्हणून आम्ही हे करतो.
काकींचा पण भरपूर सपोर्ट आहे, म्हणजे भरपूर मेहनत घेतात काकी पण.
तसेच मला जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांना वंदन करतो.
हा,
त्याने आम्हाला वरदहस्त केलेला आहे, मी अनुग्रह घेतलेला आहे. त्याने मला त्यांच्या आशीर्वादाने मला भरपूर काय मिळालेलं आहे. त्याने
म्हणजे अशी शेती तुम्हाला ना मित्रांनो काही वर्षानंतर ही अशी शेती बघायलाच नाही मिळणार. तो समोर गवत दिसतोय ना तसा इकडे बघायला भेटेल काही वर्षानंतर. जोपर्यंत ही पिढी आहे ना तोपर्यंत आपल्याला सर्व ही शेती अशी बघायला भेटेल.
ही शेतीचे बांध गेलेले आहेत माझे, बांध गेले म्हणजे भरपूर गेलेले आहे, सगळे वरपासून खालपर्यंत बांध गेलेले आहेत.
तिकडे बांध गेलेला तुम्ही बघितला असाल.
तर त्या बांधाची एवढी मेहनत आहे, तर सरकारने मदत द्यावी.
मेहनत आहे. हो द्यावी.
हां, सरकारने जरूर मदत द्यावी. पुरे 5 महिने झाले पावसाला आजपर्यंत, 5 महिन्यापासून पाऊस सतत पडतो, एवढा हैराण झालेला आहे.
हा.
तर सरकारने मदत बी करावी, नदीसाठी सरकारने जरूर करावी मदत.
करावी पाहिजे, करायला पाहिजे शेतकऱ्यांना.
का नुकसान होतं आहे, बांध बिन जातात आमचे, तर कोण हे लक्ष देत नाही इकडे, लक्ष द्यावं.
लक्ष नाही देत.
आणि मला एक मोदीजींना विनंती आहे, मोदी साहेबांना, जगात गाजे कीर्ती या थोर नेत्यांची, गरिबी हाट मोदीजी या साऱ्या जनतेची, या साऱ्या जनतेची, मोदीजी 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 मोदी.
हम्म. हा, एक नंबर. हो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि जी लोक शेती करतात ना त्यालाच ही तळमळ माहिती असते आणि त्यांनाच ही मेहनत माहिती असते आणि ह्याच्या पाठीमागं जेवढी मेहनत लागते ते त्यांनाच माहिती असते. आणि मोरं असतात किंवा माकडं वगैरे असतात आणि ह्यासाठी भरपूर अशी मेहनत करावी लागते, रात्रंदिवस त्यासाठी काढावं लागतो शेतीसाठी. त्यापुढे तो आपल्याला भात मिळतो घरी. आणि आपण राशनचे तांदूळ खातो ते पण एवढे खास नसतात. आज सकाळला जर तो भात घातला राशनचा तर संध्याकाळी तो टिकत नाही भात, म्हणजे काय लेवलचा असेल तुम्ही विचार करा. आणि जो आपण हा शेती कष्टाने पिकवतोय आणि तो जर भात जर आपण खायला गेलो तो एकदम भारी होतो. म्हणजे 2 दिवस ठेवला तरी तसाच्या तसाच राहतो ना अण्णा. तर शेती मेन आहे आपली, शेती करायला पाहिजे, शेती टाकायला नाही पाहिजे. शेती करा, मी तर करणारच आहे याच्या पुढं. माझे पप्पा आहेत तोपर्यंत त्यांना सपोर्ट देणारच मी. पप्पा नसले तरी पण मी शेती करणार. शेती ही आपली म्हणजे कोकणातली एक शान आहे. तर इकडे मस्त आपण झोपडी तयार केले आणि आता येऊ. आता वाजले 4 वाजलेत, बरोबर 6 वाजेपर्यंत आपण राखणीला येऊ. अण्णा थोडे लेट येतील, कमीत कमी 8 वाजेपर्यंत. आणि संध्याकाळची याचं कारण म्हणजे मोर वगैरे किंवा माकडं, आणि संध्याकाळच्या टायमात पण डुकरं उतरतात ना अण्णा इकडे.
हो, संध्याकाळी 7 वाजले की इथे हजर पाहायला पाहिजे.
तर मी येणार आहे लवकर, संध्याकाळ झाल्या झाल्या. हो, 6 वाजेपर्यंत इथे येईन आणि इथून आपली सकाळी 7 वाजेपर्यंत राखण करायची आहे.
7 वाजले.
त्याच्यानंतर अण्णा येणारच रोज. तर जाऊया घरी, भेटू संध्याकाळी डायरेक्ट. वाजले 6:30, आपण आलोय झोपडीजवळ. चला पहिलं इकडं गेट खोलूया. आणि आपण कोयनी आणल्यात, म्हणजे मासे पकडू आणि जेवण पण आपल्याला इकडेच बनवायचं आहे. आत्ताच आहे ना शेतामध्ये मोर वगैरे उतरलेले, आत्ताच गेले पळाले वरती. आणि इकडे आहे ना अण्णाने सर्व तयारी केलेली बघा. इकडं कापड वगैरे ठेवलेल, म्हणजे जरी पाऊस जास्त आला तरी कापड वगैरे आतमध्ये आहेत. आणि आपण इकडे चादर वगैरे घेऊन आलोय म्हणजे अंगावरती. आणि बाकीचा आपला सगळ्या बॅगीमध्ये जेवण बनवण्याचं साहित्य आहे. तर पटापट आहे ना पहिले कोयनी लावून घेऊया आपण, कारण आपल्याला मासे पकडायचे आहेत आणि तेच आपल्याला इकडे बनवायचे आहेत आज. इकडे आपण आहे ना कोयनीमध्ये मस्तपैकी खेकडे आणि खोबे चेचून घेऊ. चला, तर मस्तपैकी आपण बॉटलमध्ये टाकून घेऊ. कोयनी लावून तर आपण पहिला कोयनी लावून घेतल्यात. बघूया कोयनीमध्ये मासे किती आपल्याला भेटतात, कारण आपल्याला हेच मासे बनवायचे आहेत रात्री.
वारा काय सुटलाय मस्त, एकदम गार वारा सुटलाय. तर इकडं आपण बंदोबस्त करू, आपला ब्लफ लावायचा आहे बघा. अशा पद्धतीने आपण ब्लफ लावलाय आणि उजेड बघा मस्त पडलाय, जबरदस्त. एवढा भारी वाटतो ना, जबरदस्त एकदम. शेतावरती येऊन अशा झोपडीमध्ये राहण्यात एक वेगळी मजा असते आणि एवढा गार वातावरण आहे ना, जबरदस्त मजा आली. आणि हवा पण आहे ना इकडून तिकडून मस्त सुटला, एकदम गार एकदम. वरती आपण ब्लफ वगैरे लावून ठेवलाय. पहिले आपल्या ज्या कोयनी लावल्यात त्या उचलूया. आणि आता पायाखाली व्यवस्थित बघायला लागतो, कारण का माहिती आहे साप वगैरे असू शकतात. वारा, पाऊस पण आला मित्रांनो, पाऊस आला. पटापट कोयनी उचलू. तिच्यामध्ये बऱ्यापैकी आलेत आहेत. आणि पाऊस बघा जोरदार चालू झाला परत. इथे कोयन लावले, इथं बघू. हिच्यामध्ये आहेत थोडेफार भेटले इकडे आपल्याला थोडेफार ह्याच्यामध्ये पण मासे. चला इकडे पण साड्या लावलेल्या आहेत. काहीतरी आवाज आला इथून. चला जाऊया आपण, मासे बनवूया. आणि बाजूला वरच्या साईडला गाव आहे, फोपली गाव. इथला बँजूचा आवाज येतो इकडं क्लिअर. सुटलाय भरपूर वारा सुटलाय, बापरे. सगळीकडून वाराचा वारा, इकडून पण वारा, इकडून पण थोडा वारा सुटलाय ना, यातून आपला स्टोव पण नाही भेटत, म्हणजे भरपूर वारा आहे. आणि इकडून जोरदार वारा येतोय आणि पाऊस पण जोरदार आलाय, खतरनाक, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आपले मासे पण बनवायचे राहिलेले, आता बनवूया पटकन. तरी पण आहे ना इकडे बघा वारा भरपूर आहे, गॅस पण आहे ना बरोबर पेटत नाही.
मसाला. वाजले 8:45, 9 वाजेपर्यंत मस्तपैकी जेवून घेऊ आपण. आणि आपल्याला रात्रभर आज राखण करायची आहे, म्हणजे इथून राखण मेन म्हणजे स्टार्ट होईल आपली. भरपूर म्हणजे भरपूर पाऊस पडतोय, तर त्या साईडून पण डुकरं वगैरे काय येऊ शकतो. पाऊस भरपूरच लागतो इकडे बघा. मासे झाले मस्तपैकी जेवून घेऊ. चाललेला घरातून. भारी वाटलं जेवायला पण, मस्तपैकी जेवलो पोट भरून. आणि आता आपल्याला पूर्ण राखण करायची आहे. म्हणजे मध्ये मध्ये जागायला लागेल. मध्ये मध्ये म्हणजे 2, 12 वाजता किंवा 2 ते 3 वाजेपर्यंत. आणि सकाळी जास्त डुकरं येतात, 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत अशी डुकरं भरपूर येतात. आणि हा टाईम असतो संध्याकाळचा 7 ते 8 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर 11चा टाईम असतो, तर 11च्या टायमामध्ये डुकरं उतरतात खाली. कसला तरी मित्रांनो आवाज आला इकडं. म्हणजे 11:45 वाजलेत आणि इकडे कसला तरी आवाज आला. वाजले सकाळचे 6:30 आणि रात्रभर आपल्याला म्हणजे पूर्ण झोपच नाही आली, म्हणजे मध्ये मध्ये जाग येत होती. काही राखणीला आलं तर जागायलाच लागतं. समोर बघू शकता जबरदस्त व्ह्यू आहे सकाळचे 6:30 वाजता. सकाळचा 6:30 वाजता जबरदस्त व्ह्यू आहे.
अण्णा आले तर येतील तोपर्यंत. चहा जरा एक्स्ट्रा बनवून ठेवतो. ज्या समोर साड्या लावल्या आहेत ना, तिथे एक साडी बघा फाडलेली आहे इथं. या डुकरांनी वगैरे, या माकडाने वगैरे फाडलेली आहे ती साडी. तर तिथून आहे ना भाटई वगैरे जास्त येतात, भाटई किंवा माकडं त्या साईडून येतात. तिथं साडी वगैरे फाडलेली आहे बघा. कालपासून आहे ना पाऊस भरपूरच कमी झालाय, बघूया. तर या मित्रांनो मस्त गरम गरम चहा प्यायला. तर बघा सकाळचा व्ह्यू जबरदस्त, समोरून सूर्य पण उगवतोय आणि ह्या साईडला बघा कसं वातावरण आहे, एकदम शांत, फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय सकाळ सकाळ. सकाळच्या आता 7:45 वाजायला आले आणि सूर्यदर्शन पण तिकडून होतोय. तर जाऊया मस्त, तर जाऊया घरी. आणि आता थोड्याच वेळात आहे ना अण्णा येतील, ते दुपारपर्यंत राहतील. त्याच्यानंतर मग परत संध्याकाळी परत राखण करायला येतील घरी जाऊन, आणि ते राहतील आज राखणेला. तर आज आपण राहिलोय, परवा आपण येऊ परत. म्हणजे एक दिवस आड करून अण्णा, एक दिवस आड करून मी, अशी राखण आपण चालू राहील अजून 2 महिने. नाही तर अशी शेतीची राखण वगैरे करावी लागते. तर चला, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.